संत तुकाराम महाराजांचा हा abhang केवळ नास्तिक लोकांची निंदा करत नाही, तर मानवी जीवनाचा खरा उद्देश काय आहे आणि आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध जीवन कसे जगावे हे शिकवतो. तुकाराम महाराज प्रत्येक चरणातून गहन आध्यात्मिक सत्य प्रकट करतात. smarshaan te bhumi प्रेतरूप जन. ती भूमी स्मशानासारखी आहे आणि तेथील लोक प्रेतासमान आहेत. या चरणात तुकाराम महाराज भौतिक आणि आध्यात्मिक स्थितीतील मूलभूत फरक स्पष्ट करतात. स्मशान हे केवळ मृतदेह दहन करण्यासाठी ठिकाण नाही, तर ते जिवंतपणा नसलेल्या चैतन्यहीन स्थितीचे, नाशाचे आणि रिकामेपणाचे आध्यात्मिक प्रतीक आहे. ज्या भूमीवर किंवा समाजात ईश्वरी naam smaran, भक्तीचा घोष आणि निस्वार्थ परोपकाराचे कार्य होत नाही, ती भूमी कितीही समृद्ध दिसत असली तरी आध्यात्मिक दृष्टीने ती स्मशानासारखीच निर्जीव आणि ओसाड असते. तेथे कोणत्याही सकारात्मक ऊर्जा किंवा आत्मिक वाढ होत नाही. प्रेतरूपजन म्हणजे नुसते भौतिक देह धारण करून जगणारे, पण आत्मिक स्तरावर सुप्त किंवा मृत असलेले लोक. मनुष्याला हा देह केवळ खाण्यासाठी, पिण्यासाठी किंवा इंद्रिय सुख भोगण्यासाठी मिळालेला नाही. मानवी देह हा आत्मउन्नतीसाठी, ईश्वरप्राप्ती, ईश्वराप्रती भक्ती करण्यासाठी आणि इतरांची सेवा करण्यासाठी एक अमूल्य साधन आहे. पण जे लोक केवळ देहबुद्धीने जगतात त्यांना त्यांच्या आत्म्याचा सामर्थ्याची किंवा जीवनाच्या खऱ्या उद्दिष्टांची जाणीव नसते. त्यांची चेतना वासना, मोह, अहंकार आणि स्वार्थाने पूर्णपणे झाकलेली असते, ज्यामुळे ते जिवंत असूनही त्यांच्या आत्म्याचा अनुभव घेऊ शकत नाही. ते प्रेताप्रमाणे केवळ कर्म करतात. उदाहरणार्थ पैसे कमावणे, घर बांधणे, पण त्या कर्मामागे कोणतीही आध्यात्मिक जागृती, उद्देश किंवा उच्च विचार नसतो. त्यामुळे त्यांचे जीवन निरर्थक ठरते. कल्पना करा की एक अतिशय सुंदर आणि सुसज्ज असे मंदिर आहे. त्याच्या भिंतीवर सुंदर कलाकुसर आहे, दरवाजे कोरीव आहे, पण आतमध्ये मात्र कोणतीही मूर्ती नाही, पुजारी नाहीत, घंटेचा नाद नाही, अगरबत्तीचा सुगंध नाही आणि कोणताही भक्त तिथे येत नाही. हे मंदिर बाहेरून कितीही भव्य दिसत असले तरी त्याचा मूळ उद्देश हरवला आहे. ती फक्त एका रिकामी इमारत आहे. त्याचप्रमाणे मनुष्यदेह हे एक पवित्र मंदिर आहे, ज्यामध्ये आत्मरूपी देव आणि सेवा भक्तिरूपी पूजा असायला हवी. पण जेव्हा लोक ही पूजा करत नाहीत तेव्हा त्यांचे शरीर जरी जिवंत असले तरी ते आध्यात्मिकदृष्ट्या त्या रिकाम्या मंदिरासारखे किंवा स्मशानासारखेच निर्जीव आणि उद्देशहीन ठरते.
सेवा भक्तिहीन ग्रामवासी, ते गावकरी सेवा आणि भक्तीपासून दूर आहेत. पहिल्या चरणाशी अगदी घट्ट जोडलेला हा चरण स्मशान आणि प्रेतरूप स्थितीचे मूळ कारण स्पष्ट करतो. तुकाराम महाराज म्हणतात की हे गावकरी म्हणजे समाजातील लोक सेवा भक्तिहीन आहेत. सेवा ही केवळ शारीरिक सेवा नाही, तर निस्वार्थ कर्मयोगाचे प्रतीक आहे. सर्वाभूती भगवंत या भावनेने इतरांसाठी जगणे, समाजासाठी काहीतरी निस्वार्थपणे देणे, गरजूंना मदत करणे, निसर्गाचे रक्षण करणे ही खरी सेवा आहे. सेवा केल्याने अहंकार कमी होतो, मन विशाल होते आणि आत्म्याला शुद्ध प्राप्ती होते. भक्ती भक्ती ही केवळ देवळात जाऊन पूजा करणे, तीर्थयात्रा करणे किंवा कर्मकांड करणे नाही, तर ती ईश्वराला दृढ श्रद्धा ठेवणे, त्याच्याशी एकरूप होण्याची तळमळ बाळगणे आणि त्याच्या नामाचे गुणाचे सतत स्मरण करणे ही आहे. भक्तीमुळे मन शुद्ध होते, चिंत शांत होते, जीवनात सकारात्मकता येते आणि व्यक्तीला आंतरिक आनंद मिळतो. ज्या ग्रामवासीमध्ये म्हणजे समाजातील व्यक्तीमध्ये या सेवा आणि भक्तीचा अभाव असतो, त्यांचे जीवन केवळ स्वकेंद्रित होते. ते फक्त स्वतःच्या गरजा, स्वतःचे सुख आणि स्वतःचा स्वार्थ पाहतात. ते घेणारे असतात, देणारे नाहीत. अशा जीवनातून आध्यात्मिक ऊर्जा नाहीशी होते आणि त्यामुळे ते स्मशानात आणि प्रेतरूप बनतात. त्यांचा समाज केवळ व्यक्तीचा समूह असतो, त्यात आत्मिक एकोपा नसतो. कल्पना करा की एक सुपीक जमीन आहे, त्यात चांगले पीक येण्यासाठी शेतकरी योग्य वेळी बी पेरतो, पाणी देतो, खत घालतो आणि तणांचे निर्मूलन करतो. जर शेतकरी हे सर्व न करता नुसताच जमिनीकडे बघत बसला तर तिथे चांगले पीक येणार नाही. उलट जमीन तणांनी आणि निरुपयोगी झाडांनी भरून जाईल. याचप्रमाणे मानवी जीवन हे एक सुपीक शेत आहे. सेवा आणि भक्ती ही या शेताला आवश्यक असलेली पाणी आणि खत आहेत. जर आपण हे खत आणि पाणी दिले नाही तर आपले जीवनरूपी शेत केवळ स्वार्थ आणि अज्ञानरूपी तणांनी भरून जाते, ज्यामुळे कोणतीही आत्मिक वाढ होत नाही आणि जीवन नीरस बनते. भरतील पोट श्वानाची या परी, ते कुत्र्याप्रमाणे आपले पोट भरतील. हा चरण मानवी जीवनाच्या मूलभूत उद्दिष्टांची अत्यंत कठोरपणे सत्य अशी तुलना करतो. श्वानाची या परी पोट भरणे म्हणजे केवळ शारीरिक गरजांची पूर्तता करणे, कोणत्याही नैतिक मूल्याविना, कृतज्ञतेविना किंवा आध्यात्मिक हेतूविना. श्वान म्हणजे कुत्रा, हा केवळ भुकेसाठी खातो. त्याला अन्नाच्या पवित्रेची किंवा त्याच्या मागच्या श्रमाची जाणीव नसते. तो फक्त खाणे आणि पोटाची भूक शांत करणे हेच आपले कार्य समजतो.
तुकाराम महाराज यातून मानवी जीवनातील विवेकबुद्धी आणि आत्मचिंतनाचा अभाव अधोरेखित करतात. मनुष्याला मिळालेली बुद्धी आणि चेतना त्याला केवळ पोट भरणे या क्रियेपलीकडील घेऊन जाते. मानवाला काय खावे, किती खावे, कशासाठी खावे, कोणाला द्यावे याचा विचार करता येतो. पण जे लोक भक्ती आणि सेवेपासून दूर असतात ते या बुद्धीचा उपयोग केवळ भौतिक सुखासाठी, इंद्रिय लालसेसाठी आणि स्वार्थासाठी करतात. त्यांचे जीवन पशुतुल्य बनते, जिथे खाणे, पिणे, झोपणे आणि प्रजोत्पत्ती करणे एवढ्यापुरताच मर्यादित असते. अशा जीवनशैलीत उच्च विचार, परोपकार किंवा ईश्वरी अनुभूतीला स्थान नसते. ते स्वतःच्या आत्मिक उन्नतीसाठी काहीही करत नाहीत. त्यामुळे त्यांचे जीवन पूर्णपणे निरर्थक ठरते. कल्पना करा की एका माणसाला एका मोठ्या शहरात नोकरी करण्याची किंवा ज्ञान मिळवण्याची संधी मिळते, पण तो तिथे जाऊन फक्त भिकारी होऊन मिळेल ते खाऊन दिवस काढतो. तो त्या संधीचा उपयोग आपले जीवन सुधारण्यासाठी किंवा ज्ञान मिळवण्यासाठी करत नाही. त्याचे जीवन त्या मोठ्या शहरातील एका कुत्र्यासारखे होते. त्याला त्या शहराची भव्यता किंवा तिथे उपलब्ध असलेल्या संधीची जाणीव नसते. याच प्रकारे मानवी देह हा मोक्ष प्राप्त करण्यासाठी एक महान संधी आहे, पण जो फक्त पोट भरण्याच्या मागे लागतो तो या संधीचा अपव्यय करतो आणि आपले जीवन पशुसमान पातळीवरच जगतो. वस्ती दिली घरी यमदूता, त्यांनी आपल्या घरात यमदूतांचा वास्तव्य दिलं आहे. हा अभंगाचा ध्रुवपद म्हणजे मुख्य गाभा हा आहे आणि तो अत्यंत खोल आध्यात्मिक अर्थ व्यक्त करतो. घरी यमदूतांना वस्ती देणे याचा अर्थ केवळ मरणानंतर यमदूत येतील असा नाही, तर जिवंतपणीच जीवनात दुःख, अशांती, चिंता, भय, रोगराई आणि नकारात्मक ऊर्जा यांना आमंत्रण देणे. हे यमदूत बाहेरून येत नाहीत, तर व्यक्तीच्या मनातच हे वास करतात. घर हे केवळ भौतिक घर नसून ते मन आणि आत्म्याचे प्रतीक आहे. जेव्हा व्यक्ती सेवा आणि भक्तीपासून दूर राहते तेव्हा तिच्या मनात लोभ, क्रोध, मत्सर, अहंकार, वासना, भय, अज्ञान यांसारख्या नकारात्मक भावना, दुर्गुण वाढतात. या भावनांचा यमदूता समान आहेत. त्या व्यक्तीला सतत आंतरिक संघर्ष, मानसिक त्रास आणि शारीरिक व्याधी देतात. अशा व्यक्तीला कधीही खरी शांती, समाधान किंवा आनंद मिळत नाही. हे यमदूत तिच्या जीवनातून आनंद, प्रेम आणि सकारात्मकता काढून घेतात, ज्यामुळे तिचे जीवन नरकतुल्य बनते. जरी ती अजूनही शारीरिकदृष्ट्या जिवंत असली तरी. ही स्थिती म्हणजे जिवंतपणीच नरक यातना भोगणे असे आहे, कारण तिचे मन सतत अशांतीत असते.
विचार करा की एक व्यक्ती आपल्या बागेत विषारी साप आणि विंचू पाळत आहे, त्यांना खायला घालत आहे, त्यांची काळजी घेत आहे. ही व्यक्ती कितीही म्हणो की माझे मित्र आहेत, पण ते कधीतरी तिला डसणारच. त्याचप्रमाणे आपले मन ही एक बाग आहे. जर आपण त्यात प्रेम, दया, सेवा, भक्तिरूप फुले न लावता लोभ, मत्सर, अहंकार रूपी विषारी साप पाळले तर ते आपल्याला डसणार. हे साप म्हणजे यमदूतांसारखे त्रास, चिंता, दुःख जे आपल्याला सतत आंतरिकरित्या छळत राहतील. बाहेरून आपल्याला काहीही त्रास नसला तरी आपल्या मनातील यमदूतरूपी नकारात्मकता आपल्याला कधीही सुखी होऊ देत नाही. जिथे ईश्वरी तत्वाची पूजा होत नाही, अपूज्य लिंग तेथे अतीत न घे थारा. जिथे ईश्वरी तत्वांची पूजा होत नाही तिथे पाहुण्याला थारा मिळत नाही, म्हणजे सत्पुरुषाला. या चरणात तुकाराम महाराज आध्यात्मिक पवित्रेच्या अभावामुळे होणारे सामाजिक आणि आंतरिक परिणाम स्पष्ट करतात. अपूज्य लिंग म्हणजे जिथे ईश्वरी तत्वाला, शिवाचे लिंग हे ईश्वरी चैतन्याचे प्रतीक आहे, किंवा सत्य, धर्म आणि नीती या मूल्यांना आदर दिला जात नाही, अशा व्यक्तीचे मन किंवा असा समाज जिथे देव किंवा धर्म मानला जात नाही, जिथे सत्कर्माला महत्त्व नसते, तिथे ईश्वरी चैतन्याचे स्थान नसते. अतीत न घे धारा म्हणजे अतिथी, विशेषतः संत, ज्ञानी, सकारात्मक विचारांचे, पवित्र मनाचे लोक अशा ठिकाणी थांबत नाहीत. आध्यात्मिक दृष्टीने संत, सज्जन हे शुद्ध आणि पवित्र ऊर्जेने वाहक असतात. त्यांना अशा ठिकाणी व्यक्तिमत्व किंवा समाज शांतता, समाधान किंवा आपल्या विचारांसाठी योग्य वातावरण मिळत नाही. जिथे नकारात्मकता आणि केवळ <clears throat> भौतिकता भरलेली असते, पवित्रता अशा अपवित्र ठिकाणी टिकू शकत नाही. याचा अर्थ असा की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनात भक्ती, सेवेची, नैतिकतेची जागा नसते, तेव्हा तिच्याकडे सकारात्मकता, ऊर्जा किंवा उच्च विचार आकर्षित होत नाहीत. तिला सज्जनांची संगत मिळत नाही, ज्यामुळे तिच्या अज्ञानात आणखी भर पडते. कल्पना करा की एक सुंदर आणि स्वच्छ तळे आहे. तिथे अनेक पक्षी, प्राणी पाणी पिण्यासाठी येतात आणि शांतता अनुभवतात. पण जर ते तळे गलिच्छ झाले, दुर्गंधी येऊ लागली आणि त्यात विषारी गोष्टी मिसळल्या, तर तिथे कोणत्याही पक्षी किंवा प्राणी पाणी पिण्यासाठी येणार नाही. त्याचप्रमाणे मन हे एक पवित्र तळे आहे. जर आपण ते ईश्वरी तत्व, सत्य, प्रेम यांसारख्या पवित्र विचारांनी स्वच्छ ठेवले नाही, तर त्यात नकारात्मक विचार, दुर्गुणरूपी घाण जमा होते. अशा गलिच्छ तळ्यात कोणतेही अतीत सज्जन विचार किंवा सद्गुण थारा घेत नाही. ऐसी वस्ती चोरा कंटकाची, अशी जागा चोर आणि काट्यांची वस्ती असते. मागील चरणाशी जोडलेला हा चरण स्पष्ट करतो की पवित्रता आणि चांगुलपणाचा अभाव असलेल्या ठिकाणी काय वाढते. चोर हे केवळ भौतिक वस्तू चोरणारे नाहीत, तर ते आपली आंतरिक शांतता, आनंद, आत्मविश्वास आणि आत्मिक शक्ती चोरणाऱ्या दुर्गुणाचे प्रतीक आहेत. उदाहरणार्थ लोभ, मत्सर, क्रोध, वासना, कपट, फसवणूक हे दुर्गुण व्यक्तीच्या मनातून चांगुलपणाचे विचार, प्रेम, शांती आणि समाधान हळूहळू नाहीसे करतात. तिला आतील बाजूने पोखरून टाकतात. काटे हे केवळ शारीरिक वेदना देणारे नाहीत, तर ते दुःख, संघर्ष, अडचणी, निराशा, वैफल्य आणि मानसिक क्लेश यांचे प्रतीक आहेत. जिथे ईश्वरी तत्वाला स्थान नसते, जिथे नैतिक मूल्य पाळली जात नाहीत, तिथे केवळ हे दुर्गुण, चोर आणि त्यांच्यामुळे निर्माण होणारे दुःख म्हणजे काटे वाढतात. अशा व्यक्तीचे जीवन सततच्या संघर्षांनी, वादांनी, शत्रुत्वाने आणि मानसिक अशांतीने भरलेले असते. ती व्यक्ती स्वतःच आपल्या दुःखाचे कारण बनते, कारण तिने आपल्या मनात दुर्गुणांना जागा देऊन काट्यांचे पीक घेतले आहे. विचार करा की एक शेतात चांगले पीक यावे म्हणून खूप मेहनत केली, पण काही वर्षांनी शेतीत केवळ काटेरी झुडपे, विषारी वनस्पती आणि तण वाढू लागले. तिथे चांगले धान्य पिकलेच नाही. तसेच मनुष्य जीवन हे एक शेत आहे. जर आपण त्यात भक्ती, सेवा, प्रेम आणि दयारूपी बी पेरले नाही, तर ते शेत लोभ, मत्सर, क्रोध रूपी काट्यांनी आणि चोरांनी भरून जाईल. त्यामुळे आपल्याला कधीही शांती किंवा आनंद मिळणार नाही, कारण आपले मन नेहमीच या काट्यांच्या आणि चोरांच्या त्रासात राहील. <coughs> तुका म्हणे नाही ठावी स्थितिमती. तुकाराम महाराज म्हणतात की त्यांना आपली खरी अवस्था आणि बुद्धीची जाणीव नसते. या चरणात तुकाराम महाराज अशा लोकांच्या गहन अज्ञानावर आणि आत्म अनभिज्ञेवर बोट ठेवतात. नाही ठावी स्थिती मती म्हणजे त्यांना आपली खरी आध्यात्मिक स्थिती, ती किती निम्न स्तरावर आहेत, किती दुःखात आहेत, आणि मती त्यांना कशाचीही योग्य बुद्धी, विवेक किंवा आध्यात्मिक ज्ञान नाही याची अजिबात जाणीव नसते. ते पूर्णपणे अज्ञानाच्या अंधारात चाचपडत असतात. ते भौतिक जगात आणि क्षणिक सुखांच्या मोहात इतके गुरफटलेले असतात की त्यांना जीवनाचा खरा उद्देश, आत्म्याचे महत्त्व किंवा कर्माचे दीर्घकाळ टिकणारे परिणाम समजत नाहीत. त्यांना हे कळत नाही की ते एका मायावी जगात फसलेले आहेत आणि त्यांच्या अज्ञानामुळे ते स्वतःचेच आध्यात्मिक नुकसान करत आहेत. त्यांना आपल्या जन्म मृत्यूच्या फेऱ्याची किंवा कर्माच्या साखळीची कल्पना नसते. त्यामुळे ते योग्य मार्गावर येण्याचा प्रयत्न करत नाहीत. ही एक प्रकारची आध्यात्मिक गाढ झोप आहे, जिथे व्यक्तीला स्वतःचीच अवस्था समजत नाही.
कल्पना करा की एक माणूस आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधून चालत आहे. त्याला असे वाटते की तो सरळ आणि सपाट रस्त्यावर चालला आहे, पण प्रत्यक्षात तो एक खोल दरीच्या दिशेने जात आहे. त्याला कोणी डोळे उघड असं सांगितले तरी तो ऐकत नाही, कारण त्याला वाटते की त्याला सर्व काही दिसत आहे. याच प्रकारे अज्ञानी लोक हे डोळ्यांवर अज्ञानाची पट्टी बांधलेल्या माणसांसारखे आहेत. त्यांना हे माहीत नाही की त्यांचे जीवन त्यांना दुःख आणि अधोगतीकडे घेऊन जात आहे. ते आपल्याला स्थिती, सध्याची अज्ञानमय अवस्था आणि मती बुद्धीचा योग्य वापर न करणे याची जाणीव नसल्यामुळे ते खऱ्या संकटाकडे धावत जातात. यमाची निश्चिती कुळवाडी, ती निश्चितपणे यमाचीच कुळवाडी आहे. हा अभंगाचा अंतिम आणि सर्वात कठोर निष्कर्ष आहे, जो तुकाराम महाराज अत्यंत ठामपणे मांडतात. यमाची कुळवाडी म्हणजे मृत्यूचा देव यमराज यांचा दास किंवा सेवक. कुळवाडी म्हणजे परंपरेने एखाद्या मालकाच्या सेवेत असलेला किंवा त्या कुळाचा वंशज प्रजा. इथे याचा अर्थ असा की जे लोक अज्ञानी राहतात, सेवा आणि भक्ती करत नाहीत, नैतिक मूल्य पाळत नाहीत, ते स्वतःला जन्म मृत्यूच्या आणि कर्मांच्या कठोर नियमांना पूर्णपणे बांधून घेतात. त्यांना मोक्ष किंवा मुक्ती मिळत नाही, कारण त्यांची कर्म त्यांना सतत जन्म मृत्यूच्या चक्रात पुनर्जन्मात फिरवत ठेवतात. त्यांना त्यांच्या वाईट कर्माची फळे वेगवेगळ्या योनीमध्ये किंवा दुःखाच्या रूपात भोगावी लागतात. ते कायम यमराजाच्या राज्यात अडकलेले राहतात आणि त्याला सेवा देतात, म्हणजे त्यांच्या नियमांना शिक्षेला बळी पडतात, कारण त्यांना त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग कळत नाही. हा एक आध्यात्मिक शापच आहे की मनुष्यदेह, जो मोक्षासाठी एक दुर्मिळ संधी आहे, मिळाल्यानंतरही त्याने त्याचा सदुपयोग न केल्याने तो पुन्हा पुन्हा दुःखाच्या फेऱ्यात अडकतो. कल्पना करा की एका श्रीमंत राजाचा पुत्र आहे, ज्याला सर्व ऐशोआराम उपलब्ध आहेत आणि तो राजाचा वारसदार आहे. पण तो राजेशाहीचे नियम पाळत नाही, आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करतो आणि केवळ व्यसनात व वाईट संगतीत रमतो. यामुळे राजा त्याला राजवाड्यातून हाकलून देतो आणि त्याला एका सामान्य गुलामाचे जीवन जगायला लावतो. तो राजाचा पुत्र असूनही आता गुलाम बनला आहे. याचप्रमाणे मनुष्य हा मूळतः परमात्माचा अंश आहे. तो राजपुत्रा समान आहे आणि त्याला मोक्षाचे राज्य प्राप्त करण्याचा अधिकार आहे. पण जेव्हा तो सेवा, भक्ती आणि ज्ञान या राजशाही नियमांकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा तो यमराजाचा गुलाम कुळवाडी बनतो आणि जन्म मृत्यूच्या दुःखात अडकून बसतो. या अभंगातून संत तुकाराम महाराज केवळ नास्तिक लोकांना उद्देशून बोलत नाहीत, तर ते प्रत्येक मानवाला आत्मपरीक्षण करण्यास आणि आपल्या जीवनाचा खरा उद्देश समजून घेण्यास उद्युक्त करतात. ते naam smaran, सेवा आणि भक्ती या त्रिसूत्रीद्वारे आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवतात, जेणेकरून मनुष्य यमदूत आणि काट्यांच्या जीवनातून बाहेर पडून खऱ्या अर्थाने शांत आणि आनंदी जीवन जगू शकेल. हे केवळ भौतिक अस्तित्व नसून आत्मिक समृद्धीचे जीवन आहे. रामकृष्ण हरी.